तुमच्या शरीराला हे पाच प्रॉब्लेम नक्की जाणवले असणार, पण त्यावेळेस त्याला सोल्युशन काय हे मात्र माहिती नसणार. हे प्रत्येकाला एक ना एक दिवस झाले असणार. नेमके कोणते प्रॉब्लेम आणि त्याला सोल्युशन काय हे माहिती करण्या अगोदर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्दी हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर एक, स्ट्रेस. स्ट्रेस तर सगळ्यांना येतो, पण त्यावेळेस काय करायचं? स्ट्रेस आला की शरीर आधी काय करतं माहिती आहे का? नाकाभोवती छोटंसं प्रेशर मेंदूला काम डाऊन सिग्नल देतो. म्हणून जर स्ट्रेस आला असेल तर हलका चिमटा घेतल्यानंतर मन शांत वाटतं. नंबर दोन, चिंता वाढली आहे, मग काय करायचं? तर हात छातीवर ठेवा आणि खोल श्वास घ्या. यामुळे वेगस नर्व सक्रिय होते आणि हृदयाचे ठोके कमी होतात. ताबडतोब काम डाऊन फील होते. नंबर तीन, अचानक ऊर्जा कमी वाटते, मग काय करायचं? चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडा किंवा तीस सेकंद वेगाने चालायला सुरुवात करा. रक्तप्रवाह वाढतो आणि ऊर्जा ताबडतोब जागी होते. नंबर चार, नाक बंद झालंय, मग काय करायचं? ओठांच्या वर हलकासा थंडावा दिल्यास नाकातील ताण कमी जाणवतो. हे तात्पुरता आराम देतं. नंबर पाच, झोप लागत नाहीये, मग काय करायचं? डोळे हलके हलके जर मिचकावले तर ब्रेनला रिलॅक्स सिग्नल मिळतात आणि मन शांत होतं आणि झोप काम लागते. अशा सोप्या टिप्स माहिती असतील तर शरीराचं कंट्रोल तुमच्याकडेच राहील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.